नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त भव्य सांस्कृतिक मेळावा आणि डान्स स्पर्धेचं आयोजन. सविस्तर वृत्तांत. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी दुपारी 2 ते 9 या वेळेत महामार्ग बसस्थानकाजवळील तुपसाखरे लॉन्स येथील कैलासवासी संजीव विष्णुपंत तुपसाखरे सभागृहात संपन्न होणार आहे. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे महिलांसाठी डान्स स्पर्धा. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकास 3100 रुपये, द्वितीय क्रमांकास 2100 रुपये आणि तृतीय क्रमांकास 1100 रुपये तसेच चषक देऊन सन्मानित करण्यात येईल. याशिवाय एका उत्तेजनार्थ बक्षिसाचीही तरतूद करण्यात आली आहे. स्पर्धेसाठी अनुभवी प्रशिक्षकांकडून निवड केली जाणार असून सहभागी होणाऱ्या प्रत्येक ग्रुपला 10 मिनिटांचा वेळ दिला जाईल. केवळ स्पर्धाच नव्हे तर उपस्थित सर्व महिलांसाठी लकी ड्रॉचे विशेष आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिल्या क्रमांकाच्या विजेतीला पैठणी साडी देऊन गौरवण्यात येईल, तर इतर विजेत्यांना प्रवासी बॅग आणि लेडीज पर्स अशी बक्षिसे दिली जातील. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या महिला अध्यक्ष श्रीमती वृषाली संजीव तुपसाखरे, उपाध्यक्ष सौ अर्चना मानकर आणि त्यांच्या सर्व सहकारी महिला पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. समाजातील जास्तीत जास्त महिलांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. पाहुयात मंडळाच्या उपाध्यक्ष अर्चनाताई मानकर यांच्यासोबत या संदर्भात केलेली विशेष चर्चा.
नमस्कार, शौर्य रणरागिणीच्या न्यूज चॅनलवर तुमच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तुपसाखरे लॉन्स येथे, जिथे की आपण आज आपल्या नाशिक महानगर नामदेव शिंपी समाजाच्या सांस्कृतिक मंडळाच्या उपाध्यक्षा अर्चनाताई मानकर यांच्याशी सुसंवाद करणार आहोत. तो सुसंवाद अशा पद्धतीचा आहे की यावेळेस 23 जानेवारी रोजी आपल्या नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळातर्फे जो हळदी कुंकू चा कार्यक्रम केला जातो, तो कार्यक्रम 23 जानेवारीला कोणत्या पद्धतीने होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे, याविषयीची थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्यावी.
23 जानेवारीला जो आपला कार्यक्रम होणार आहे तो मोठ्या प्रमाणात होतो. जवळजवळ आपल्या नाशिकच्या आजूबाजूचे जे खेडेगावातल्या महिला आहेत त्या सर्वजणी आपल्या या कार्यक्रमात भाग घेतात. आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात होतो, जवळजवळ 1300-1500 बायका जमा होऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकाचा सुद्धा आम्ही कार्यक्रम करतो. आणि हा कार्यक्रम 2 ते रात्री 9 पर्यंत चालतो. आणि मोठ्या मोठ्या आम्ही कार्यक्रमाला जजेस ते बोलवतो आम्ही या कार्यक्रमासाठी.
खूप छान. म्हणजे या पद्धतीचं नियोजन अर्चनाताई आणि आपल्या या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच 2 ते 9 या दरम्यान होणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी या पदाधिकाऱ्यांनी नियोजन करून ठेवलेल्या असतात. तर या संदर्भातली आपल्या महिलांनी काय काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीचं त्यांनी सदस्यत्व तुमच्याकडे करायचं आहे आणि कशा पद्धतीचं त्याचं जे आपण त्यांना विनर म्हणून घोषित करतो त्या विनरना आपण काय देणार आहोत, त्या संदर्भातली थोडीशी माहिती द्या.
हो, या कार्यक्रमासाठी दरवेळेस सारखं आम्ही 500 रुपये ही एंट्री फी घेतो. ही फी घेतल्यानंतर आम्ही महिलांना एक गाव, एका गावातून एक डान्स, जो एक ग्रुप असू शकतो किंवा एक महिला असू शकतो, तर हा कार्यक्रम ठेवला जातो. आणि ह्याच्यातून जी निवड होते गावांची, म्हणजे जो पहिला येतो दुसरा येतो, त्यांना आम्ही प्रत्येकी 3100 रुपयाचं पाकिट आणि एक चषक दिलं जातं. याप्रमाणे आम्ही प्रत्येकाला बक्षिसं दिले जातो.
म्हणजेच बक्षीस समारंभाचा देखील खूप छान असा एक लाभ आपल्या समाजातील म्हणजे शिंपी समाजातील सर्वच महिलांना घेता येणार आहे, असे आवाहन उपाध्यक्षा अर्चनाताई मानकर यांनी आपल्या शिंपी समाजातील महिलांना केलेले आहे. जास्तीत जास्त महिलांनी आपल्या या सांस्कृतिक मंडळाच्या कार्यक्रमासाठी भाग नोंदवायचा आहे आणि ज्यांना भाग घ्यायचा नाही आहे त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी 23 जानेवारी रोजी 2 ते 9 या दरम्यान तुपसाखरे लॉन्सला हजर राहायचं आहे. म्हणजेच त्यांनाही बक्षीस मिळण्याचा एक चान्स आहे. धन्यवाद.